कालपासून वातावरणामध्ये आपल्याला बदल पाहायला दिसत आहे आणि बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण सुद्धा होत आहे कालपासून.
हो, पाऊस पण पडायला ना काही काही ठिकाणी.
हो, तर सर आता पुढील अपडेट कसे राहणार? आता शेतकऱ्यांचे फोन येत होते, सरांपासून बा पुढील अंदाज घ्या. तसे आपण मागील अंदाज घेतले तुमच्यापासून बरेच.
आज आहे तेरा जु जुलै दोन हजार पंचवीस.
हो हो.
आज तेरा, चौदा, पंधरा
हां
थोडा तुरळक तुरळक पाऊस पडणार दुपारनंतर.
हां. दुपारनंतर तुरळक भागात नाही.
हां, आणि उद्याच्याला जास्त राहील चौदा पंधराला.
हो का? मग सर उद्या कोणकोणत्या भागात पाऊस राहण्याची शक्यता आहे?
उद्या नगर जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर, लातूर, धाराशिव, परभणी, जालना, संभाजीनगर.
हां. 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 हं. हं, हं. समजा या भागात उद्या पाऊस राहण्याची शक्यता आहे, चांगला पाऊस.
हो.
आणि सर पंधरा तारखेला?
तेरा, चौदा, पंधरा तिकडेच राहणार ह्या जिल्ह्यात सांगितलं मराठवाड्यात.
हो हो हो. आणि मग
पण सर्वदूर नाही, भाग बदलतपर्यंत अर्धा घंट्यातपर्यंत पण पाणी पाणी करेल शेतात पेंडवालता
हो. हां हां. समजा भाग बदलत पाऊस पडेल पण जोरदार स्वरूपाचा पडणार प पडणार.
अर्धा तासपर्यंत पण स्पीड न पडेल.
हो का?
हां,
म्हणजे वाहतूनी पाऊस होणार आहे.
वाहुनी नाही, अशा पाणी साचल लगेच चन्या साचणे म्हणते त्याला
हो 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 हो.
तसा.
हां हां हां. आणि आणि सर मग हा पाऊस समजा तुरळक भागात नाही आहे, तर त्यानंतर मग मराठवाड्यातनी या बाकी भागातनी कसं राहील?
मग इकडं विदर्भात पण आहे, पण थोडं थोडं ते जास्त नाही.
हो का?
विदर्भात ऊन पडेल, ऊन आणि तुरळक कुठंतरी पाऊस पडेल असं स्थानिक वातावरण तयार होऊन.
हो हो. हां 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 हां.
त्याच्यानंतर मग आता
हां.
जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मग येईल चांगला पाऊस.
हां, जुलैच्या शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस.
बावीसच्या नंतर,
हां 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 हां. मग मग आता सर हे तुम्ही सोळा तारखेला हे जे पाऊस सांगितलेला आहे, तर मग सोळा तारखेनंतर उघडीप राहणार का समजा मग?
बावीस तारखेच्या नंतर. नाही, पुन्हा अठराला पुन्हा काय होणार आहे, थोडा येणार आहे परत.
हो हो. अठरा अठरा तारखेला
इकडं येईल दक्षिण महाराष्ट्राकडं.
दक्षिण महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये किती जिल्हे येणार समजा दक्षिण महाराष्ट्रामध्ये?
नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव, सोलापूर, बीड.
समजा हे जिल्हे राहणार नाही का?
अठरा एकोणीस वीसला.
आणि सर तुम्ही यापूर्वी आपल्या व्हिडिओमध्ये जायकवाडीबद्दल सांगितलं होतं, तर मी बरेचसे आता न्यूज बघत असतो, तर चौऱ्याहत्तर टक्के धरण भरलं सर ते.
मी म्हणलो ना आता वीस वीस होणार, ऐंशी टक्के होणार आहे म्हणलो ना तुम्हाला.
हो, आता मला असं वाटतं की बुवा दोन चार दिवसात ऐंशी टक्के व्हायला पाहिजे ते.
दोन दिवसानंच होईल,
हां.
सोळा सतरा तारखेला.
सतरा तारखेला.
हो,
हां हां हां. तर सर तुम्ही मागच्या व्हिडिओ असं मी म्हटलं होतं की ऑगस्टची तुम्ही एक हे देणार आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तर अपडेट.
ऑगस्ट सप्टेंबर जास्त पाऊस आहे.
हो, पण ऑगस्टमध्ये ब कोणकोणत्या तारखेला जास्त पाऊस राहण्याची शक्यता आणि थंड राहणार का म्हणजे ऑगस्टमध्ये?
नाही, चांगला राहणार पाऊस,
हो का? मग त्यामध्ये सर कोणत्या कोणत्या तारखा येणार समजा पावसाच्या?
सगळीकडे राहणार. पुन्हा सांग ना उद्याच्याला डिटेल देतो तुम्हाला.
बरं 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 बरं.